लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात आज नऊ राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशात शहाण्णव जागांवर मतदानाला मोठ्या उत्साहात सुरुवात. चौथ्या टप्प्यात अनेक केंद्रीय मंत्र्यांसह माजी मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षातल्या अनेक दिग्गज नेत्यांचं भवितव्य पणाला. राज्यातल्या नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड या अकरा मतदारसंघात मतदान सुरू. येत्या वीस मे रोजी होणाऱ्या पाचव्या टप्प्यासाठीचा प्रचार शिगेला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये, तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज महाराष्ट्रात धुळे आणि वसई इथं घेणार प्रचारसभा. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री भाजपाचे नेते अनुराग ठाकूर यांच्यासह अनेक दिग्गज नेते आज उमेदवारी अर्ज करणार दाखल. राज्यात सत्ताधारी आणि विरोधकांचा प्रचाराचा धडाका. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शरद पवार, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा, मल्लिकार्जुन खरगे प्रचारात सहभागी. आणि I P L cricket स्पर्धेत चेन्नई सुपर किंग्जनं राजस्थान रॉयल्सचा पाच गडी राखून केला पराभव, तर रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा दिल्ली कॅपिटल्सवर सत्तेचाळीस धावांनी विजय. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात.